काय प- काय बोलणं झालंय तुमचं, काय वाटतं परिस्थिती?
दादांचं उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि मी त्यांना विचारलं तब्येत कशी आहे, त्यांनी सांगितलं की तब्येत काही चांगली नाही आहे. डॉक्टरांशी पण चर्चा केली. सकाळी एकशे दहा सत्तर हे त्यांचं ब्लड प्रेशर होतं. ब्लड प्रेशर बरंच ड्रॉप झालं आहे. शंभर बाय शंभर आणि साठ असं त्यांचं ब्लड प्रेशर आहे. शुगर लेवल बरी आहे, ऑक्सिजन लेवलही बरा आहे, परंतु त्यांना उपचाराची खूप गरज आहे. त्यांच्याबरोबर मी चर्चा केली आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या उद्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटून त्यांच्या कानावर मी टाकणार आहे आणि सरकारला विनंती करणार आहे की लवकरात लवकर या प्रश्नावर आपण तोडगा काढावा.
शंभराच्या आसपास लोक उपोषणाला आहेत. आरोग्य विभागाची काहीच तयारी नाही आहे.
मी सगळ्यांना सगळ्यांना भेटतो. आत्ताच डॉक्टर आत्ताच डॉक्टरांना विचारलं, त्यांनी सांगितलं की दहा डॉक्टरांची इथं टीम आहे आणि एकशे सात लोक काहीतरी उपोषणावर बसलेले आहेत.
डॉक्टर्स वगैरे आहेत.
आता ज्या हेड आहेत तिथल्या मेडिकलच्या त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे आणि जर काही कमी असतील तर ते मग सिव्हिल सर्जन आणि डी एच ओला बोलून आपण वाढवू.
दादा, दुपारी काही मराठा आंदोलकांची तब्येत खराब होत्या, तर आरोग्य विभागाकडे स्ट्रेचर सुद्धा इथं उपलब्ध नव्हते, असं असं बघण्यात आलं.
मी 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 आता
म्हणजे तीन दिवस झाले प्रशासनाला माहित नाही का शंभर लोक इथं उपोषणाला बसले.
मी आता त्यांचे जे इन्चार्ज आहेत त्यांच्याशी चर्चा करतो आणि डी एच ओ आणि सिव्हिल सर्जनबरोबर चर्चा करून मेडिकल फॅसिलिटी वाढवण्याची त्यांना विनंती करणार आहे.
सरकारने कुठेतरी जरांगे पाटलाला उपोषणाची वेळ येऊ द्यायला नव्हती पाहिजे अशी आवाज निर्माण होतोय. कल्याण काळे पण तसे म्हणाले.
काय कळलं नाही.
जरांगे पाटलाला आमरण उपोषण करण्याची वेळ येऊ द्यायला नव्हती पाहिजे, त्यांच्या मागण्या मान्य करायला पाहिजे होत्या.
सरकार याच्यात लवकरात लवकर तोडगा करेल. धन्यवाद.
मागच्या आंदोलनामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता, वेळोवेळी त्याच्याशी संवाद केला होता, परंतु मुख्यमंत्री बदलले आणि सगळं बदलल्यासारखं होतं.
नाही, याच्याबद्दल मला काही कल्पना कल्पना नाही. उद्या मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांची भेट घेणार आहे, त्यांच्याबरोबर चर्चा करणार आणि त्यांना सांगेन सांगणार आहे की तुम्ही वैयक्तिक लक्ष घालणं आवश्यक आहे. जरांगे पाटलाची तब्येत दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे.